नमस्कार मंडळी, जय वाडवळ. Somvanshi Kshatriya sports club Vasai Virar Wadval premier league दरवर्षाप्रमाणे यावर्षी शुक्रवार दिनांक बारा एप्रिल, तेरा एप्रिल, चौदा एप्रिल अशा तीन दिवसात दोन हजार चोवीसच्या वर्षात नरवीर चिमाजी आप्पा वसई येथे लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन झालेले आहे. बोर्डीपासून वसई विभागातील जवळजवळ पंचवीस सव्वीस संघ या स्पर्धेत भाग घेत आहेत. आजच्या काळात खेळाडूंनासुद्धा खेळाच्या माध्यमातून अर्थार्जन करता येते, त्यांना नोकऱ्या मिळतात. जर चांगले खेळाडू चमकले, वरच्या लेवल जिल्हा पातळीवर खेळले, राज्य पातळीवर खेळले तर त्यांना अर्जुन पुरस्कारासारखे पुरस् पुरस्कार मिळू शकतात. अशा या खेळाच्या माध्यमातून शरीर तंदुरुस्त राहते, मातीशी नातं अधिक घट्ट होते आणि त्यामुळे अशा या स्पर्धेतून चांगले खेळाडू निर्माण होतात. उदाहरणार्थ आयुष वर्तक, दैनिक सावे, दैविक सावे, चुरी, सानिया राऊत, रिया चौधरी, शर्वी सावे असे खेळाडू निर्माण झालेले आहेत. आणि अशा स्पर्धेत भाग घेतल्याने जे इतर तरुण जे आहेत, जे तासन तास आपलं डोकं मोबाईलमध्ये घुसून बसलेले असतात, यांनासुद्धा स्फूर्ती येते आणि ते सुद्धा खेळाच्या मैदानाकडे आकर्षित होतात. या सर्व खेळाच्या माध्यमातून भाग घेतलेल्या सर्व खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा, तसेच स्पर्धक आयोजनांना धन्यवाद. खऱ्या अर्थानं अशा स्पर्धांमधून खेळाडू निर्माण होतातच, परंतु जेव्हा याच्या त्याच ठिकाणी मैदानावर हारजीत होते तेव्हा मात्र परिश्रमाला पर्याय नसतो. म्हणून एकच वाक्य सांगतो, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. या उद्देशाने, या उक्तीप्रमाणे सगळ्यांनी खेळ खेळावा, पंचांचा सन्मान राखावा आणि आपल्या समाजाचं नाव, आपल्या गावाचं नाव रोशन करावं, अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाडवळ.